असतोय असंही. एका दिवशी तर बार उचलून ठेवायचं नाही तर एका दिवशी जिथं पडलं तिथंच पडलं.
इकडून घेते ना असं. हा, इथे जरा बरं येते. ते काय हे येते नाही ते कसं ए, हे नका नका उभं करत जाऊ तिथे.
आज तिथं नसतं, इकडं ठेवीत असते मी.
ते येते.
ते डिलीट करावं, काय अवघड.
जाडून ते देवा पाय.
अहो मग आता कसं ठेवायचं ते इथं
काय?
गावाला जागा शॉर्टेज आहे.
हा हा, जागा शॉर्टेज आहे.
जागा नाही लई आहे, पण आपलं जिकडे पडेल तिकडे फासा.
आणि हे सगळी माणसं शेतातून आलेले आहेत काम करून. आता हे सगळ्यांना भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे जेवणाची तयारी चालू आहे. आपल्या शरद नानाने वाटाणे सोललेले आहेत, वाटाणे नाही का शरद? मी येणार होते तुम्हाला वाटाणे मदत करायला, वाटाणे सोलायला.
झाले तोपर्यंत सोडून ना.
चाल झाले का? हां.
पण ते आहेत कवळ्या शेंगा, मग म्हणलं करावं.
कवळे दाणे.
शरद नानाला सगळं नाही घेत, पण थोडासा घेते ना. शरद नाना किती मदत करतायत.
आता बाई बघा, आता मग आजच सोलायला लावलंय मी ती म्हण.
पाहिजे याची.
वाटाण्याची थोडा रस्सा.
चटणी नको म्हणता का तुम्ही?
चटणी बनवते ती, पण नाही आता जरा रस्सा बनवते.
रस्सा, कल्पना रस्सा म्हणतात.
का सुकी बनव?
रस्सा करू ना थोडा. सुकी नाही, लई कोरडी ठेवा, मग ती नाही चांगली लागणार.
नाही तर सुकी बनवायची असेल तर सगळ्यांना.
नको, सुकी नको.
शेवटी आता कल्पनाच्या मनावर राहील.
नाही हो, म्हणजे कोरडी कशी खायची भाकरी संग? घट लागत नाही. वरण केलं का पातळ केलं का म्हणायचं लय पातळ केलं, घट केलं का लय घट केलं.
का हो?
असे.
मध्यम पाहिजे ना.
<laughs>
लय रस्सा असल्या मग ते पिठलं जास्त संपत नाही.
हे असं काय काय भाजलं?
लसूण आणि हिरवी मिरची आणि वाटाणा.
अच्छा, हे सगळं
एकत्र भाजून घेऊन मग पाट्यावर वाटली.
तेल नाही टाकलं का?
नाही.
तसंच भाजायचं.
भाजताना नाही तेल टाकायचं.
अच्छा, म्हणजे ते पाट्यावर वाटलं पण जाणार नाही तेल टाकल्यावर.
आणि वाटाणे फुटतील ना तेल टाकल्यावर.
हो, अच्छा.
चांगले भाजून द्यायचे आणि वाटायचे आणि गरम करायचे.
म्हणजे ही वाटाण्याची चटणी. ओके.
ते बिलकुल लिकेज आहे वाटतं. मला फोटो टाकला होता. देवदत्ताच्या खोलीच्या तिथे तिकडचं ते लिकेज झालं वाटतं. हां.
ते वाटाणे त्यात वाटायचे.
मिक्सरमध्ये लई ते बारीक होती ना, चांगली नाही होत मिक्सरमध्ये मिरची.
हिरव्या वाटाण्याची चटणी. हा,
मिक्सरमध्ये ना चवदार लागत, चवदार लागत नाही आणि पीठ होतं वाटाण्याचं.
चव नाही लागत.
बरोबर. हो.
पाट्यावरची मिरची चांगली लागते.
केलं ना त्यांनी.
त्यावर चांगली परतायची चुलीवर. मिरच्या भाजून घेतल्या चांगल्या, वाटाणे चांगले परतून घेतले.
अच्छा, हे
म्हणजे बारीक वाटल्या, कवळे वाटाणे आहेत ना.
अजून देऊ का?
हा, द्या असलं तर. बारीक आहे का काय काय नाही.
बारीक
नाही हा, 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 द्या.
हे असं. ही चूल आहे ना आमची गोठ्यामध्ये, गोठ्यामध्ये हा गोठा आहे आणि इथे ही चूल आहे आणि ते तिकडे घर आहे. <laughs> त्या घरामध्ये गॅस आहे नाही का ग? थांब, टाकलं झाकण नको ठेवू हा, थांब थांब बरं, थांब. बोल की ग.
हा, पाट्यावर मला विचारा ना, तुम्ही बोलल्या काय करायचं नाही.
हा, तू सांग ना आता, तू केली ना.
अहो, मिरची भाजून घेतली चांगली तव्यावर, वाटाणे भाजून घेतले.
हम्म. अच्छा, आधी भाजून घेतले होते वाटाणे.
आधी वाटाणे चांगले भाजून घेतले, मिरची भाजून घेतली आणि मग पाट्यावर वाटलं.
हम्म.
मिक्सरला लाईट आहे पण मिक्सरला चांगली होत नाही, पाट्यावरची मिरची चवदार लागते.
हम्म. बरं, ओके.
त्याच्यामुळे मग पाट्यावरची आणि चुलीवरची, चुलीवर तव्यावर गरम केली ना ती चांगली लागते.
हम्म. इकडे येत असतो. ज्यावेळेस चुलीवर काही करायचं असेल त्यावेळेस आम्ही गोठ्यामध्ये येतो आणि इथे चुलीवरती काहीतरी पदार्थ केले जातात. भाकरी कुठे करायच्यात?
भाकरी झाल्या चुलीवरच.
अच्छा, इथेच केल्या नाही का भाकरी? ओके.
चुलीवरच्या भाकरी चांगल्या. तिकडे जाऊन बघा, ती खोली पॅक झाली. अहो, तिथं दिसत नव्हते भांडी.
हा.
चार गोण्या भरल्यात. मी फक्त काय दिलं इथून, थोड्या शेवया दिल्या, एवढ्या एवढ्या कुरड्या दिल्या, थोडी वाल दिली बरं का, आठवाभर डाळ दिली, आठवा दीड आठवा तुरीची डाळ दिली आदुलीवर.
हो का? हा. हम्म. हम्म.
दोन पिशव्या फक्त मी दिलेल्या आहेत.
हम्म.
सगळं त्या भांड्यानेच भरले गच. होईल, चांगलं नाही लागायचं कुकरमध्ये ना.
आ, काय माहिती, मी तर कुकरलाच लावते ते.
हा काय?
हो.
मोठा बाबा कुकरमध्ये.
शरद नानाला भूक लागली वाटतं.
काय?
भूक लागली.
कुकरमध्ये त्याचं मेन होईन.
हा, कवळे वाटाणे.
कवळे वाटाणे ती. लय कवळे ती.
कवळे एक शिजलंय या बरं का.
अरे हा, शिजलंय की शिजलंय.
एक नाही शिजलंय, एक नाही शिजलं.
मग ते काही कोवळे आणि काही आहे ना. झाकण ठेव त्याच्यावरती.
शरद, भूक लागली.
ते काय होते, निबार असले ना मग.
कुठे करा ना.
नाही नाही, ते ना कवळे ताजे वाटाणे ना, निबरट नाही.
शिजाय टाइम लागेल त्याला, पण कुकर.
पाण्याला माशांसारखा वास का आला ग?
माशासारखा.
विहिरीच्या पाण्यात मासे मासे झालेत का आपल्या विहिरीच्या पाण्यात?
काय माहिती, कोण गेले बघायला.
माश्यांसारखा वास येतोय पाण्याला, मासे.
अहो, तुम्हाला तिथल्या पाण्याची सवय, इथलं पाणी वेगळं आहे म्हणून तुम्हाला.
नाही, आपल्या विहिरीच्या पाण्यात मासे झाले असतील मला माहिती.
झाले असतील, झाले असतील मग.
मग
नाही तर अवधात झाली असतील. बघावं लागेल, अवधुवा लागेल चांगलं आता.
हौदातून मासे होतात?
मग पाण्यात होतातच मासे ना कुठं पण.
उद्या धुऊया का हौद?
आता रात्रीचं पाणी भरावं लागेल कारण
झाल्यात वाटतं का?
दादा, किती वाजले? मग हाई टाईम शिजत आहे, कालवण टाकले.
चटणी आहे का सोरट्याची वगैरे काही?
आई आई केली तुमच्या नशिबाने, बरं झालं.
<laughs> तर मला वाटलं आता आहे कल्पना, आपण काहीतरी वडे करूया.
केली थोडी. अहो नाही, करायला काय, तुम्ही या ना पुन्हा शिमग्या कानिफनाथ यात्रेला या ना.
कधी?
आता शिमगा झाल्या 5 दिवसांनी. आता नाही ना टाइम करायला.
वाफ घ्यायची ना कुकरला एक.
कधी आहे शोभा?
अगं म्हणलं ते नाही चांगलं लागायचं तर होईन का वाटाण्याचा.
बघ शोभा.
काय?
अगं फुल गॅस त्याला कधी हे होईन आणि कुकर मध्ये ना टाकलं तर गाळ होईन त्याचा.
काय ग? त्यांना मस्त माहिती आहे.
सासूबाई बाहेर बसल्या आहेत, सुना आतमध्ये स्वयंपाक करत आहे. आजही मुलं स्वयंपाकाची वाट पाहत आईभोवती गप्पा मारत बसतात. आवर्जून संध्याकाळी आईला वेळ देतात. ही प्रथा आजही मुलांनी त्यांच्या जपलेली आहे. तर हे वैभव जुन्या पिढीला आहे, तेच वैभव पुढच्याही पिढीला मिळू द्या अशी आशा करते. आजही मुलं कंपल्सरी संध्याकाळी आईला वेळ देतात. दिवसभर कामावर जातात, संध्याकाळी आईसोबत बसतात. तर किती छान वाटतं नाही का हे?
ते इंजेक्शन बसून सावकाश त्यांचा.
आज पण मला इकडे उतारायला जागा का?
नाही, इकडून बसा असं तोंड करून. मी बस इथं बसा, इथं या.
तर मी पाण्याची बाटली आणते. तर मंडळी, शहरापेक्षा गावाकडे आपल्या मोकळ्या जागेत अंधुकशा प्रकाशात बसून सर्वांसोबत जेवणाचा आनंद काहीतरी वेगळाच असतो.
दोघांची सेम झाली का ग चटणी?
शहरामधील कॅन्डल लाईट डिनरपेक्षा गावाकडील आपली माती, आपलं आकाश, आपली माणसं यांच्यामध्ये जेवणाचा आनंद हा शहरात मिळत नाही.
अरे काय सेम नाही चटणी. याची चटणी सुकली. डांगर.
तिखट झाली असेल.
तर मंडळी, खरं आहे की नाही? मग बघतात काय, या जेवायला मंडळी.